ते तू झालं ना, पाजू दे ना आम्हालाही, आम्हालाही पाजू दे. आम्हाला पण एक एक चम्मच पाजा.
हो हो.
एक मिनिट, मला पाजू दे, मग तुम्ही पाजा.
पेट भर रहा है.
चांगलं आहे, सगळेच दूध.
हो, देखना.
देखो, भाभी को पिला दो.
घे.
नहीं, पेट भर जाएगा, भाभी को पिला दिए नहीं करके.
समोर ये. चम्मच सीधा पकड़.
नहीं, आ गया, आ गया.
रुक आयुष, आयुष.
जटवाडा प्रभाग 7मध्ये वासेकर लेआउट सिव्हिल लाईन या वार्डामध्ये नाग मंदिर, एक प्रसिद्ध नाग मंदिर आहे. त्या नाग मंदिरामध्ये छोटीशी तांब्याची मूर्ती, त्या मूर्ती मी सायंकाळी 6 वाजता एक लेडीज आली, ते दूध पाजत आहे म्हणून माहिती झालं. त्यानुसार दूध पाजून बघितलं तर ते नंदी खरोखरच ते दूध पिऊन राहिलेलं आहे. एक त्या नाग मंदिरामध्ये आश्चर्य घटना आम्हाला दिसली आणि सर्व वार्डातील सर्व नागरिक, महिला सर्व दूध घेऊन छोटे बच्च्यापासून दूध पाजून राहिले, तर तो नंदी खूप दूध पिऊन राहिलेला आहे. आम्हाला हे आनंदाची आणि आमचा नंदीचा आम्हाला आशीर्वाद, वाड्याला आशीर्वाद मिळाला.
हा, बोल ना.
मी मनोज पुरुषोत्तमराव वासेकर, राहणार रामनगर, वासेकर लेआउट, चंद्रपूर. आपला वासेकर लेआउट रामनगर इथे सार्वजनिक नाग मंदिर आहे आणि या नाग मंदिरामध्ये आज सायंकाळी माहिती पडलं की येथील नंदी महाराजांची मूर्ती ही दूध पित आहे आणि त्या अनुषंगाने वाड्यातील जसजसं लोकांना माहिती पडलं त्या हिशोबाने सर्व लोक आले मंदिरामध्ये आणि खरं नंदी महाराज यांच्या मूर्तीला दूध पाजून बघितलं असता येथील नंदी महाराज हे दूध पित आहे आणि हे सर्व बघून मंदिरामध्ये वाड्यातील आणि इतर एरियातील लोक भरपूर प्रमाणात येत आहे. आणि
मैं शालिनी अग्रवाल, रामनगर से. हमारे यहाँ एक नाग मंदिर है जो इतना प्रसिद्ध नहीं है, फिर भी हमने अभी परसों ना खाना रखा था शिव शिव मंदिर में और आज मैं ऐसे ही कहीं से सुना कि दूध पी रहे और मैं बस अपना एक लोटा चम्मच ले आई और सामने रखा मैंने नंदी के सामने और ऐसे पिए, एक चमत्कार देखा है मैंने. मतलब ये आशीर्वाद, मतलब बहुत ही चमत्कार हुआ है. आप भी ट्राई करो, ये दूध पिलाने की कोशिश करो.
ठीक.